मित्रांनो नमस्कार, मी योगेश कोकरे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मी मागे पण बोललो होतो की आपण एक पावसाळ्यामध्ये व्हिडिओ बनवायचा आहे गाई रानामध्ये चरताना, आणि आज तो योगायोग आला आहे. आपल्या गाई अशा मुक्तपणे रानामध्ये चरतायत, तुम्ही बघू शकताय. खूप मोठं जंगल आहे, धुका आहे, एक डॉगी पण आहे सेफ्टीसाठी ठेवला आहे, जेणेकरून एखादं जनावर आलं किंवा काय आलं तर त्याला पहिल्यांदा कळतं की जनावर आहे पुढं. तुम्ही बघू शकता या जंगलातून जायला लागतं. आजूबाजूला जे जंगल दिसते त्या जंगलातून गाय आता वरती पठारावर जाणार आहेत. खूप मोठ्या प्रमाणात धुकं असतं इकडं, जळू असतात. दुसरा विषय काय तर एक मच्छर असते, आमच्याकडे त्याला मिरकूट म्हणतात, तुमच्याकडे काहीतरी वेगळं नाव असेल त्याला. तर हे मिरकूट जे आहे ना ते खूप त्रास देते आपल्या गायींना गायींना आणि जो माणूस असतोय सोबत त्यालाही खूप त्रास देते. आणि आता पाऊस थोडासा कमी झाला आहे त्यामुळे त्याचं प्रमाण जास्त वाढलं आहे. आता हे प्रमाण वाढल्यामुळं गाय जास्तीत जास्त पठारावर जायला बघणार, जास्तीत जास्त जंगलामध्ये थांबणार नाही. कारण जंगलामध्ये काय होतं, पालापाचोळा कुजल्यानंतर हे जे आपण म्हणतोय मच्छर वगैरे त्याचं प्रमाण खूप वाढतं, ते खूप त्रास देतं आणि त्यामुळं जास्तीत जास्त गायीवरती पठारावर जायला बघणार या जंगलातून. इथे जळू पण भरपूर प्रमाणात असतात, हे जळू पण गायींना भरपूर त्रास देतात. फक्त काय आहे, जिथे खडकाचा असा प्रदेश आहे तिकडे जळू थोडं कमी असते, जिथे मातीचा प्रदेश आहे तिकडे जळूंचं प्रमाण खूप असते. ते गायींना तर त्रास देणारच, पण तो गायींच्या मागे माणूस उभा आहे त्याचीही वाईट अवस्था होते. आता या जंगलातून जाणं म्हणजे पण तसं रिस्कीच आहे. वाघ आहे, अस्वल आहे, डुक्कर आहे, एखादा प्राणी अंगावर पण येऊ शकतोय. आपण आता एकटाच आहे, जरी इनकेस अटॅक झाला तरी काही करू शकत नाही, पण आपलं नशीब आहे आणि आपल्यासोबत कुत्रा आहे. कुत्रा थोडा चावल करतो, त्यामुळं कळतं की बाबा कुठंतरी एक प्राणी आहे मोठा, आपल्याला कळतं कुत्र्याच्या भुंकण्यावरून. गाय निघाले आपल्या वरती, आपण पण त्यांच्या मागून जाणार आहोत. पाऊस पण आला आहे इकडे, पाऊसाचं प्रमाण भरपूर असते आणि त्यातल्या त्यात यावर्षी तर खूपच आहे, त्यामुळं अवघड आहे सगळं. गाय निघालेत, गायींच्या मागून आपण पण जाणार आहोत. तर दिसतंय पुढे फक्त जंगल आणि इथून वाकून जायचं खालून त्याच्या मागून. पुढे जनावर असेल, वाघ असेल, अस्वल असेल, काही माहीत नाही, तरी चाललो आहे आपण. ही मोठी रिस्क आहे मित्रांनो.
पण एवढं पण आहे की गाई जर शक्यतो असतील ना तर कुठला जनावर जवळ येत नाही, जनावर गायींच्या यामुळं लवकर पळून जाते. इथे तुम्हाला दिसते मित्रांनो की जी छोटी ढोली दिसते ना, ती पक्ष्यांनी वगैरे केलेली असते राहण्यासाठी. याच्यामध्ये मधमाशीचं जे आपण नैसर्गिक अधिवास म्हणतो, मधमाशी याच्यामध्ये नैसर्गिकपणे मुक्तपणे राहत असते याच्यामध्ये. आता पाऊस संपला की याच्यामध्ये मधमाशी वगैरे येऊन बसतात, हे आपल्याला माहिती पाहिजे. बघू शकता तुम्ही, एवढं मोठं जंगल आहे, आपण चाललोय. बघू शकता मित्रांनो, हा पुढचा एक वळू आहे, अजून एक दुसरा आहे खोंड, तो सर्व्हिसला चालू आहे. दुसरा खोंड आहे तो, आता सध्या याला वापरत नाही मी सर्व्हिसला. छोटासा एक ओढा आहे, पाणी कमी आहे ओढ्याला, पाऊस कमी असल्यामुळे पाणी कमी आहे. पाऊस जर जास्त असेल तर पाणी जास्त असतंय. जंगल बघू शकतो मी, जंगलाची जी डेन्सिटी आहे ना ती बघा, नुसतं जंगल आहे पूर्ण.